आहे सर्वच आहे, पॅक केले.
सर्व साधन.
कसं अस्ताव्यस्त कसं ठेवणार, ते पॅकिंग करून ठेवलं आहे.
ये फोटो मत निकालो आपकी गाड़ी.
ते खोलू नका, खोलू नका.
उभी होती.
सर, आप बाजू में हो जाओ, साहब आ रहे हैं.
हे आहे ना,
खोलू नका, खोलू नका प्लीज.
इकडे आहे ना, इकडे
फोटो नका काढू.
भाग आहे त्यांनी तिथून नेला. ते म्हणजे मागं.
फोटो नाही काढाल तर समाजाला जागरूक कसं करणार?
नाही नाही,
काय बातमी टाकायची?
काय टाकायचं?
काय टाकायचं?
हा,
कोणालाच फोटो काढू दिलेला नाही.
हो, काय टाकायचं मग? हे जर अशा घटना घडतात तर काय करायचं?
काय पोहोचवायचं?
हा,
मेसेज काय द्यायचा?
सांगा ना.
असाच करत राहिले पाहिजे, पण लपवून ठेवायचं.
साहेब इथे आहे. साहेबांना भेटायला भेटून जा.
सरकारी ताब्यात आहे. म्हणजे असं त्याच्यामध्ये काही आता
सब रिकॉर्ड करो, टोटल रिकॉर्ड करो.
एखादा समजा तुम्हाला चाकू मारला तर ती इंजुरी कशामुळे झाली ते चेक करायसाठी आर्कोलॉजिस्ट किंवा आपण त्याला पाठवू शकतो.
ते नेणं आवश्यक आहे. सगळी कारवाई रीतसरच होणार आहे.
पण ते तुम्ही कुठे ठेवणार, कसं ठेवणार?
नाही, नाही, माहिती देऊ ना आपण. मला वाटलं जे तुमचं असं काय आपण कुठे नेऊन नाही टाकणार आहे, हे नाही करणार.
नाही, त्याचे पावित्र्य जपणे आवश्यक आहे.
कसं जपाल? बिलकुल म्हणजे कसं जपाल? बिलकुल शब्दाचा अर्थ काढू द्या.
तुम्हाला बोलवू ना आम्ही तिथे त्या ठिकाणी. ठीक आहे. आता हे इथून उचलणं आवश्यक आहे, तिथे नेणं आवश्यक आहे.
कसं उचलणं आवश्यक आहे? तुमच्या ठाण्यामध्ये समजा तुमच्या गाडीला मार लागला, तुमच्या गाडीत ठाण्यातली गाडी जाईल कुठे? ठाणा तुमचा, ठाणा तुमचा, गाडी तुमची, आणि त्या गाडीचा समजा ॲक्सिडेंट झाला, त्याला कुठे नेणार?
ठाण्यातच.
आणि प्रेमाशी ठाण्याचाच.
नाही नाही, कारवाईसाठी ठाण्यातच जाणार आहे.
तर ही मूर्ती इथेच राहील ना मग? हा प्लेस आमचा, मूर्ती आमची,
बरोबर आहे त्या गोष्टी.
धर्म आमचा, विचारधारा आमची, तुम्ही कशी नेणार?
पुढच्या कारवाईसाठी तर न्यावंच लागेल ना मग.
पुढची कारवाई म्हणजे कोणती कारवाई?
तो गुन्हा दाखल होईल त्याच्यानंतर त्याच्यावर काय.
आता मी 2 मिनिटं बोलतो. 31ला तुमचा बंदोबस्त राहतो की नाही राहत? थोडक्यात थोडक्यात आपली चर्चा आहे का डिबेट वगैरे काही नाही, बरोबर आहे. हे ऐतिहासिक स्थळ आहे, हा प्रेमायसेस शासकीय प्रेमायसेस आहे. दोन गोष्टी इथे आहेत, शासकीय पण आहे, ऐतिहासिक पण आहे. इथे 31चा बंदोबस्त नसेल का?
आणि तो देणे प्रशासनाची.
31चा बंदोबस्त लागलेला होता पूर्ण शहरभर.
बघा, तुमच्या दोन बंदोबस्त राहतात, एक बीट बंदोबस्त आहे तुमचा, एक ठाणा बंदोबस्त आहे तुमचा. पेट्रोलिंग आहे की नाही दोन प्रकारची?
बरोबर आहे ना, पेट्रोलिंग आहे.
दोन्ही प्रकारच्या पेट्रोलिंग असताना ही मूर्ती तुटते कशी?
पण ते आता एवढ्या वर कसं पेट्रोलिंग करू आम्ही? एखादी वेळेस व्हिजिट देऊन ठीक आहे, पूर्ण शहरभर पेट्रोलिंग करतोय आम्ही.
आरोपी जेव्हा एवढ्या वर चढू शकते.
ठीक आहे ना, माहिती झाली, जशी माहिती झाली पोलीस डिपार्टमेंटला तसं आम्ही आलो.
आणि आता आम्ही असं पण ऐकलं की आता 2 तासापूर्वी 3 तासापूर्वी काही लोक वर आलेत, नारेबाजी केली आणि त्यांनी आपले स्वतःचे नावं सुद्धा सांगितले.
देश से इतना बड़ा टुकड़ा है, उसका बहुत सारा अंग भंग किया उसने.
त्यांच्याबद्दल सुद्धा आम्ही कारवाई करू. ठीक आहे.
कारवाई करू म्हणजे कधी? आता मला सांगा ना, तुमच्याकडे आरोपीचे नाव आहे?
नाही, पाठवलेलं आहे.
तुम्ही आरोपीला आतापर्यंत पकडलं नाही.
नाही, सर, त्यांना उचला.
उचला ना तुम्ही त्याला, उचला ना, उचला, आम्हाला सांगा इथे.
आरोपींना उचला, आम्ही
आम्ही ही मूर्ती हलू देणार नाही.
तेव्हा आम्ही कारवाई करू.
तुमचा बंदोबस्त आहे, आम्ही जाणू शकतो. शांतता सुव्यवस्था ठेवणे तुमची जिम्मेदारी.
नाहीतर आणि तुम्ही हात कसा काय लावला? मला प्रश्न हा आहे, हात नाही लावायला पाहिजे.
मूर्तीच आहे का पण याच्यामध्ये?
आमची मूर्ती ऐका, एक मिनिट सर.
हा प्रेमाशी
इथली मूर्ती, एक मिनिट बनते. मूल टेकडीची मूर्ती तोडण्यात आली त्यावेळेला
बाकीचं काय आहे ते पाहून घ्या.
कशी तुटली, काय?
त्वरित श्वान पथक बोलवण्यात आलं आणि डिटेक्शन मध्ये पूर्णपणे करण्याचा पूर्ण प्रयत्न करण्यात आला. इथे तो काहीच गोष्ट नाही दिसत
आला ना श्वान पथक आला ना इथं, येऊन गेलाय श्वान पथक.
आला, फिंगरप्रिंट.
हा, फिंगरप्रिंट आले.
आली ना इन्व्हेस्टिगेशन व्हॅन.
झालं ते.
आपण परिसरण पंचशील सुद्धा घेतलेला आहे पहिले.
आणि भंतेजीच्या साधने आपण हे कपडा वगैरे
नाही, हे ठीक आहे, हे माहिती आहे. याच्यापूर्वी बॅनर होता, याचा फोटो आमच्याकडे आला आहे. हा जो बॅनर आहे याच्यापूर्वीचा तो आमच्याकडे आलेला आहे already.
आम्ही संघ इथे उपस्थित आहोत आता.
पण गोष्ट ही आहे,
आम्ही 10 मिनिटाचा तुमच्याकडून वेळ घेतोय. संघ एक विशिष्ट मीटिंग घेऊन त्या मीटिंगमध्ये संघाकडून काय पावित्र्याविषयी अन्य गोष्टीविषयी काय निर्णय येतो त्यानुसार आम्ही मीटिंग घेतोय 10 मिनिटाची, त्यानंतर आम्ही तुमच्याशी बोलू.
ठीक आहे.